हे बघा, भाषणात प्रसंग सांगायला जमला की मग भाषण लांबवता येतं. आत्ता मी जे तुम्हाला दिलं ते मुद्दे, मुद्द्यामध्ये चारोळ्या आणि मुद्द्यावर थोडं थोडं बोलणं, पण यानं सगळ्या भाषणाची म्हणजे तास, दीड तास, अर्धा तास, पाऊण तास हे बोलणं यानं अवघड जातं. कुठपर्यंत चारोळ्या बोलणार, कुठपर्यंत मध्ये थिअरी बोलणार. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रसंग, गोष्ट हे सांगता आलं की मग भाषण लांबवतं. तुम्हाला मध्ये चारोळ्या किती पाठ करणार, किती टाकणार आहे चारोळ्या, त्याला लिमिट आहे ना काय? आणि म्हणून भाषणामध्ये प्रसंग सांगता आला, गोष्ट सांगता आली की ते लांबवता येतं. बरं, ती गोष्ट सांगताना, तो प्रसंग सांगताना ते चित्र डोळ्यासमोरच उभं राहिलं पाहिजे. की आता सर बोलले होते पाठीमागे की तुम्ही तो प्रसंग तुमच्या मी भाषणातून ऐकलाय, तो कुठे आहे, कुठे आहे युट्यूबला? आता मला युट्यूबला तर शोधणं शक्य नाही मग, कारण एवढे मोठे अकराशे बाराशे व्हिडिओ युट्यूबला आणि त्यातला कुठल्या व्हिडिओत मी काय बोललोय मला आता नाही सांगता येणार ना. आणि ते काही पुस्तकात बी नाही, तो प्रसंग काही पुस्तकात नाही, पुस्तकात वेगळे दृष्टांत आहेत. म्हणून जे पुस्तकात आहे ते युट्यूबला नाही शक्यतो, जे युट्यूबला आहे ते काही गोष्टी पुस्तकात नाहीत, ज्या गोष्टी युट्यूबला आहेत पुस्तकात आहेत त्या गोष्टी मग त्या ॲपवर नाहीत. ॲप दुसराच प्रकार येतो, त्या ॲपमध्ये सगळ्या भाषणाचं स्क्रिप्ट असतं, ते ॲप प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करून घेता येतं तुम्हाला. त्या ऑफिसच्या नंबरला कॉल करून तुम्ही ती माहिती मिळवा, ते ॲप कसं डाउनलोड करून घ्यायचं. म्हणजे हे वेगवेगळे प्रकार आहेत. मला सांगायचं आहे प्रसंग सांगता आला पाहिजे. प्रसंग सांगितल्याच्या नंतर त्या प्रसंगाचं चित्र त्या श्रोत्यांच्या डोळ्यासमोर असं उभं राहिलं पाहिजे, एक चित्रच उभं राहिलं पाहिजे. उदाहरणार्थ सांगतो, कोणती गोष्ट म्हणलात तुम्ही?
युद्ध प्रसंग आहे.
युद्ध प्रसंगाची ना, ती तुम्ही ऐकली होती ना युट्यूबला, ठीक आहे, मी ती रिपीट करतो आता. दोन भागामध्ये युद्ध पेटलेलं आहे. युद्ध एवढं भयानक पेटतंय की गावागावातली माणसं कोण कधी मरल, कुणाला गोळी लागल सांगता येत नाही. आणि हे नेहमीच व्हायचं. म्हणून एका जोडप्यानं असा विचार केला की आपण हे गाव सोडू, आपण हा भाग सोडू, आपण हा प्रदेश सोडू आणि दूर निघून जाऊ, नको इथं जीव मुठीत धरून या गावात या परिसरात जगण्यापेक्षा इथं न राहिलेलं बरं. आणि म्हणून त्यांनी सगळी प्रॉपर्टी सोडून दिली. अचानक युद्ध पेटलं, गोळ्या यायला लागल्या, लागायला लागल्या, माणसं मरायला लागले, मृत्यूचे खच पडायला लागले. आणि त्या जोडप्यानं विचार केला सगळं सोडून देऊ आणि निघून जाऊ. गुरं ढोरं जमीन प्रॉपर्टी बंगला सगळं सोडून दिलंय, फक्त तुम त्यांचे दोन मुलं घेतले. सरते शेवटी फक्त माणूस स्वतःचा जीव पाहतो आणि कुटुंब पाहतं, सगळं सोडून देतं. जीवावर बेतली की त्यांनी फक्त एक आपला मुलगा जो बालवाडीत जातोय तो आणि एक चौथीचा मुलगा सोबत घेतला आणि पळत सुटले. त्या युद्धाच्या त्या गोंधळातून, त्या माणसाच्या गर्दीतून पळत सुटले. कुठून तरी गोळी यायची, कुणाला तरी लागायची आणि कोण कधी मृत्युमुखी पडेल काही सांगता येत नव्हतं. तो चौथीचा मुलगा आईबापाला बोलत होता, पळा लवकर पळा. ते गाडी पकडण्याच्या दिशेनं, रेल्वेकडच्या दिशेनं ते पळत होते. चौथीचा मुलगा पुढं पळतोय, आई पळ, बाबा पळा. छोटा मुलगा वडिलांना कडेवर घेतलेला आणि पळताय. चौथीचा मुलगा रस्ता कापत कापत पुढं पळतोय. बघता बघता बाप बोलत होता, बेटा दमानी पळ. आई बोलत होती, हळू पळ हळू पळ, गोळी येते तिकडून, बघत चल. एवढ्यात अचानक एक गोळी पुढं धावत असलेला, वाट करत पळत असलेला त्या मुलाला लागली. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. डोळे सताड उघडे होते आणि आपल्या आईला बाबाला बोलत होता, तुम्ही जा, मला सोडा, तुम्ही जा, मला सोडून द्या, आपल्या छोट्या भैयाला घेऊन जा. म्हणजे तो बालवाडीत लेकरू. पण बाप त्याला सोडवायला तयार नाही, आई त्याला सोडायला तयार नाही. बापानं तसंच त्याला उचललं, त्याचा जीव गेला होता, त्याचं प्रेत खांद्यावर टाकलं आणि ते प्रेत घेऊन पळत सुटला. आणि छोटं लेकरू आईच्या कडेला आहे. पळतायत पळतायत शेवटी एक मुलगा गेला, रेल्वेत जाऊन बसले, रेल्वे पकडली, मांडीवर घेतलं मोठ्या पोराचं प्रेत आणि दोघंही पती पत्नी धाय मोकलून रडायला लागले. बाळा, तुम्हाला तुमच्यासाठी आम्ही जात होतो, सगळं सोडलं होतं, प्रॉपर्टी सोडली, पण तूच राहिला नाहीस, काय करावा. रेल्वेमध्ये रडतायत, रक्ताच्या थारोळ्यात आहे, पोराचं एक दिवस तसंच गेला. रेल्वेचा प्रवास दोन अडीच दिवसाचा आहे, लांब जायचंय, दूर जायचं आहे, थांबायचं नाही. एक पोरगं तर गमावलंय, प्रेताचा वास सुटलाय. रेल्वेतले लोक म्हणाले फेकून द्या त्या प्रेताला बाहेर, गाडी थांबणार नाही आता, फेकून द्या प्रेताला बाहेर. फेकायला तयारच नाहीयेत. रात्रभर रडून रडून बसले. दुसऱ्या दिवशी परत रडतायत. दुसरी रात्र सुरू झाली आणि निर्णय घेतला, आता हे प्रेत येणाऱ्या नदीमध्ये विसर्जित करायचं. बापाच्या डाव्या मांडीवर ते प्रेत होतं आणि उजव्या मांडीवर तो छोटा मुलगा झोपला होता. रात्र सुरू झाली, प्रेत येणाऱ्या नदीमध्ये टाकायचंय असं ठरवलं. असं ठरवलं. उजव्या मांडीवर ते प्रेत आहे आणि डाव्या मांडीवर मुलगा आहे. उजव्या मांडीवरलं प्रेत टाकायचंय. अचानक रात्रभर जागल्यामुळे दुसऱ्या दिवशी डोळा लागला. उजव्या मांडीवरलं प्रेत नदीत फेकायच्या चुकून बापानं डाव्या मांडीवरलं पोरग उचललं आणि बाहेर फेकलं. पोरग जोरात ओरडलं, आई बाबा. होत्याचं नव्हतं झालं. उजव्या मांडीवरलं प्रेत फेकायच्या ऐवजी डाव्या मांडीवरलं जिवंत पोरग बाहेर फेकलं.
मुलगा गेला, दोन्ही मुलं गेले, ज्याच्यासाठी पळायचं होतं ते गेले. दुःखाची परिसीमा किती असते या प्रसंगातून. आता तुम्हाला बघा, तुम्हाला यातून एक गोष्ट कळली असेल की प्रसंग उभा राहायला पाहिजे. मुलगा रडतोय डाव्या मांडीवर, उजव्या मांडीवर, कोण पळतंय, रक्ताच्या थारोळ्यात कोण नाही, हे सगळा प्रसंग डोळ्यासमोर लोकांच्या उभा राहायला पाहिजे. काय मी एक कथा सांगितली, मी एक गोष्ट सांगितली. भाषणामध्ये या कथा या गोष्टी असल्या की भाषण रंजक होतं. ही गोष्ट मला या ठिकाणी सांगायची होती. आता गोष्टी आणि कथा सांगितल्याच्या नंतर गोष्टी आणि कथा सांगितल्याच्या नंतर.